जे कार्यकर्त्यांवर जे छत्र आहे ते हरपले का?
अजिबात नाही.
या घडामोडींमुळे वाघ परिवाराचे राजकारण संपले का?
असं कधीच होणार नाही. वाघ परिवाराचं राजकारण गेली अनेक वर्षे या मतदारसंघात सुरू आहे. असं कुठेही तुम्हाला वाघ परिवार संपेल किंवा राजकारण संपलं असं होणारच नाही.
मग ही निवडणूक न लढता आपण थोडंसं थांबण्यामागचं थांबले असं दिसतंय, तर एक त्याच्यापासून मुख्य कारण काय?
मी निवडणूक लढवलेलीच आहे, त्याचे कारण मी देईल.
आर्थिक व्यवहार फसल्याने ही गुंता झाल्याचं समोर येत आहे, सत्य काय?
असं काही नाही.
पुढची येणारी जी निवडणूक असेल, जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायती असेल, नगरपालिका असेल, यात आपण पुन्हा लढणार का निवडणूक?
या माझा प्रत्येक निवडणुकीत सहभाग राहणार आहे,
पुढील विधानसभा आपण लढणार का?
त्याचा काळ ठरवेल.
द्विधा मनस्थितीत जे काही कार्यकर्ते अडकलेले आहेत, पदाधिकारी अडकले, तर त्यांचा संभ्रम आपण कसा दूर करणार?
त्यांच्यासाठी लवकरच एक बैठक बोलवली जाईल आणि त्यामध्ये सगळ्यांचं म्हणणं ऐकून निर्णय घेईल.
जनतेने हा जो कौल दिलेला आहे तर तो आपल्याला मान्य आहे का?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संभ्रमा अशी अवस्था आहे की असा कौल येऊ कसा शकतो, या संदर्भात चर्चा सुरू आहे.
आता जे निवडून आलेले आमदार आहेत त्यांना आपण शुभेच्छा देणार का?
शुभेच्छा द्याव्याच लागतील.
नमस्कार, आपण पाहत आहात Train Live News. आपल्या समोर माजी आमदार दिलीप ओंकार वाघ हे आहेत. 2024 विधानसभेच्या निवडणुकीसाठी त्यांनी जय्यत तयारी केलेली होती. निवडणूकसाठी फॉर्म त्यांनी भरलेला होता आणि निवडणूक लढण्यासाठी ते सज्ज झाले होते. त्या पद्धतीने प्रचार देखील सुरू होता. हे सर्व सुरू असताना निवडणूक सुरू आहे आणि आज सकाळी मतदान आहे, मात्र रात्रभरामध्ये काही बदल होतात असं चर्चा होते आणि दिलीप भाऊ हे थांबले आणि राजकारणापासून कुठेतरी मॅनेज झाले राजकारणामध्ये. मग त्यामुळे सर्व घडामोडींना वेग यायला गेले. काही बूथ असतील ते लागणं थांबले, काही मतदानावरती फरक पडला आणि सर्व चित्र एकदम एकाएकी बदलायला लागलं. त्यावरती आपण आज दिलीप भाऊ वाघ यांच्याशी दिलखुलास चर्चा करणार आहेत. दिलीप भाऊ नमस्कार, Train Live News आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
काही प्रश्न जनतेला पडलेले आहेत, त्याच्यामध्ये आपण मॅनेज झालेत आणि यामुळे सर्व घडामोडी घडली, तरी असं काही तसं काही आपण मॅनेज झालेले होते का कोणाला, किंवा जे चर्चा चालू आहे त्याला आपण कसा विराम द्याल?
ह्या सगळ्या अफवा आहेत. मी मॅनेज झालो याचं कोणीतरी सांगितलं पाहिजे. मी कोणाला मॅनेज झालो? मी आमदाराला मॅनेज झालो का उबाठाच्या वैशालीताईला मॅनेज झालो की अपक्ष उमेदवार अमोल शिंदे यांना मॅनेज झालो किंवा ते कोणते दुसरे पक्षाचे होते प्रतापराव नानासाहेब यांना मॅनेज झालो. कुठेतरी ठोक भूमिका असली दिसली पाहिजे. मी मॅनेज झालो म्हणजे मी कोणाला आव्हान केलं का? स्वतः माझे कार्यकर्ते गावोगावी माझे बूथ होते, त्या बूथच्या ठिकाणी माझं शिट्टीचंच ते काम करत होते. आणि मॅनेज होणं माझं, मी आपल्या निवडणुकीच्या मतदानाच्या आधीसुद्धा 2 दिवस आधी अशी अफवा आली आणि जाणून बुजून मतदानाच्या दिवशीसुद्धा अशी अफवा पसरवण्यात आली की मी मॅनेज झालो. परंतु माझं चॅलेंज आहे, की एकानेही मी कुठे मॅनेज झालो, कुठल्या उमेदवाराकडून काही आमिष घेऊन थांबून गेलो असं जर सिद्ध केलं तर मी राजकीय संन्यास तर घेईलच. परंतु ज्या कोणी असं काही पुरावे आणून दिले, माझं सगळ्यांना जे कोणी विरोधी उमेदवार होते त्यांनाही आव्हान आहे की आपण येऊन पुढे सांगावं की दिलीप वाघांना मी मॅनेज केलं, असा कुठलाही प्रकार नाही. मी निवडणूक जिकरीने लढलो, शेवटपर्यंत माझ्या इतका दौरा स्वतः जे आज निवडून आलेले आमदार आहेत त्यांनी सुद्धा इतक्या रॅल्या काढल्या नाही. माझ्या रॅल्यांना सुद्धा प्रतिसाद चांगला होता. मी प्रत्येक गावामध्ये गेलो असेल तर गावाच्या मुख्य दरवाजातून घुसलो, आदिवासी भागात गेलो, दलित बांधवांच्या भागात गेलो. गावाला जी काही रचना असते सगळी सामाजिक, त्या सगळ्या घटकांना गल्लोगल्ली जाऊन मी नमस्कार करून त्यांना त्या ठिकाणी मतदान मागितलं. माझ्या कुटुंबियांपैकी माझ्या पत्नी संजय नाना, त्यांच्या पत्नी, माझ्या सुना, अशा सगळा परिवार आमचा वेगवेगळ्या माध्यमातून 3 ते 4 टीममध्ये आणि कार्यकर्त्यांच्या काही संच असे वेगवेगळे 4-5 बॅच करून वेगवेगळे आमचे सगळे प्रचार यंत्रणा दोन्ही मतदारसंघ म्हणजे पाचोरा, भडगाव तालुका आणि शहरं सगळ्या घटकापर्यंत आमची निशाणी पोहोचवली, माझी उमेदवारीची भूमिका पोहोचवली, काही सभा देखील पार पडल्या. आणि इतकं सगळं झाल्यानंतर शेवटच्या दिवशी आम्ही बूथ देखील वाटले. परंतु खरं एक कारण असंच म्हणायला पाहिजे की मतदारांना जे काही समोरच्या लोकांनी जी काही आमिष दिली, जे काही आता सगळ्यांना माहिती आहे, मी स्पष्टच बोलतो, जी काही फुली म्हणजे मतदानाच्या मोबदल्यात काही देण्याचा प्रयत्न झाला, मग ते शिंदे सेना असेल, उबाठा असेल किंवा अपक्ष उमेदवार होते दोघं, त्यांच्याकडून जो देण्याचा प्रयत्न झाला तो प्रयत्न मी किंवा माझ्या कार्यकर्त्यांनी केला नाही आणि म्हणून अपप्रचार झाला की मी निवडणुकीत थांबलो. वास्तविक पारंपरिक निवडणूक लढवणारा आमचा वाघ परिवार आहे. अनेक वेळा मी स्वतः 4 निवडणुका लढलो, एक वेळा निवडून आलो. परंतु ही पद्धत जी काही मागच्या काळामध्ये आपण बघितली असेल की सगळी मतदानाची प्रक्रियामध्ये आता मला सांगा की पूर्वी काळी आम्ही जेव्हा निवडणुका लढलो तेव्हा 10-15% लोकांना काहीतरी वेगळ्या पद्धतीने जे रोजंदारीने गरीब लोक जात असतील त्यांना थांबवून त्यांचं मतदान करून घेण्यासाठी काहीतरी देवाणघेवाण व्हायची. परंतु आता उलटं झालेलं आहे. 80% व्यवहारिक याच्याने आमिष देऊन लोक मतं घेतात किंवा मतदान करतात आणि 20% लोक आता अशी राहिली आहेत. म्हणजे परिस्थितीच तशी बदललेली आहे. आणि म्हणून मी सगळं हिशोब बघितला किंवा आम्ही जो काही सर्वे केला, आमच्याकडे सर्वे केले जातात, आम्ही ते एका एजन्सीला सर्वे दिलेला होता, त्या एजन्सीने सर्वे 3 टप्प्यामध्ये दिला. पहिला टप्पा दिला, फॉर्म भरायच्या वेळेस टप्पा दिला आणि अंतिम टप्पा दिला. त्याच्यामध्ये सुद्धा सगळी विचित्र अशी पोझिशन आपण बघितली असेल की या निवडणुकीमध्ये कधी नव्हे म्हणजे काय काय झालं असेल हे सांगण्याच्या पलीकडे आहे. सगळ्या जनतेला देखील हे माहिती आहे कोणत्या गावात किती पार्ट्या झाल्या, किती बोकडं कापले गेले, कशा कशा पद्धतीने निवडणुकांना कोणत्या उमेदवाराने काय काय सगळं मतदारांची काळजी घेतली हे आपण सगळं बघितलं असेल. माझ्या परिसरामध्ये नांद्रामध्ये सेंटर होतं, तिकडे खतगावकडे घुसर्डीला सेंटर होतं, इकडे बादसरला कोण येतो त्यांचा कार्यकर्ता आहे त्यांच्याकडे सेंटर होतं. प्रत्येक कोपऱ्याला तरुण कार्यकर्त्यांना सगळे आमिष देऊन मग ते मटणाचं जेवण असेल किंवा अजून दारूचं काही हे असेल, या सगळ्या गोष्टी मुबलक प्रमाणामध्ये बहुतेक उमेदवारांकडून तो प्रकार झाला. यापासून या मतदारसंघाचं वातावरण एकदम बिघडलेलं आहे. मी अनेक वेळा माझ्या मेळांमधून, भाषणांमधून, पत्रकार परिषदांमधून सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये निवडणूक कोणी आणि कशी लढवावी. आज ठीक आहे, नेत्यांच्या निवडणुका होतात, नेत्यांनी तुम्हाला कार्यकर्त्यांना पैसे दिले असतील, तुम्ही ते मतदारांपर्यंत घेऊन गेले असतील, किंवा कार्यकर्त्यांनी नेत्याच्या जीवावर काही पार्ट्या करून घेतल्या असतील, लोकांना बोलून बोलून पार्ट्या दिल्या असतील. पण येणाऱ्या काळामध्ये हे नेते जेव्हा तुम्ही उभे राहाल कार्यकर्ते लोक, तेव्हा काय परिस्थिती निर्माण होईल. आज तुम्ही जे काही लोकांना जाऊन मतदान मागितलं आणि त्या मतदानाच्या मोबदल्यामध्ये ते मत मागितलं, त्याची काही जी काही देवाणघेवाण केली असेल, तेव्हा मात्र स्वतः कार्यकर्ता उभा जेव्हा राहील तेव्हा त्याला माझे बोललेले शब्द आठवतील की दिलीप वाघांनी स्पष्ट सांगितलं होतं की नेते तर काहीही करतील, नेते म्हणतील की हे माझे पैसे आहेत, असं असं कर, हे मतदान घे, परंतु नेत्याला सुद्धा सुनावण्याची ताकद कार्यकर्त्यांमध्ये असली पाहिजे की बाबा हो नेत्यांनो, तुम्ही या निवडणुका लढून घ्याल, पण आमचं काय, पुढे जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत या निवडणुकीमध्ये नेता कुठपर्यंत तुम्हाला पैसे देणार आहे कार्यकर्त्यांना, याचा देखील कार्यकर्त्यांनी विचार करायचा आहे. परंतु काही गोष्टी माझ्या मनापलीकडे घडत गेल्या आणि शेवटच्या टप्प्यामध्ये मी तुम्हाला जसं सांगितलं की मी पैसे अजिबात मतदार बंधू भगिनींना सुद्धा जे कोणी ऐकत असेल त्यांना सांगतो की मी कार्यकर्त्यांना स्पष्ट सांगितलं की मतदानाचे मी पैसे देणार नाही. ज्या पद्धतीने हात जोडून आपण सेवेचं व्रत घेतलेलं आहे, अनेक वर्षापासून आम्ही निवडणुका लढतो आहेत, परंतु अशी निवडणूक माझ्या पाहण्यात नाही. असे अनेक, मीच काय, महाराष्ट्रातले अनेक लोक जे पराभूत झाले त्यांनी सुद्धा हेच प्रतिक्रिया दिली की अशी निवडणूक आता होणे नाही,
म्हणजेच आपण मॅनेज झालेले नाही. मग ही जी चर्चा सुरू होती की अमोल भाऊ शिंदे, वैशालीताई सूर्यवंशी, आमदार किशोरआप्पा पाटील यांना कुणाला तरी आपण मॅनेज झाले, पाठिंबा दिलाय असं चर्चा होती, मग याला पूर्णविराम.
नाही, स्पष्ट नाही. मी काहीच अर्थ नाही. माझं सगळ्यांना चॅलेंज आहे, कोणीही सिद्ध करून दाखवलं तर मी राजकीय संन्यास तर घेईल, परंतु माझ्या कुटुंबातून सुद्धा कोणी निवडणूक लढवायला पुढे येणार नाही, कारण की हे सगळं खोटं आहे. एक नीतिमत्ता
मग ऐन वेळेला असं काय घटना घडते की रात्री 12-1 वाजता काही कार्यकर्ते फुटतात आणि आपल्याला थांबण्याची किंवा थोडंसं कुठेतरी कमकुवत प्रश्न करा.
कार्यकर्ते फुटतात नाही. कार्यकर्त्यांना मी काही कानमंत्र दिला की आपण आपल्या पद्धतीने काम करा. काही लोकांना वाटलं की नाही मतदानच होणार नाही, जर आपण पैसे नाही दिले तर मतदानच होणार नाही. मी म्हटलं जे होईल ते होईल. पण काही कार्यकर्त्यांना जनशक्तीचा वापरणारच नव्हतो.
म्हणजे धनशक्तीच्या विरोधात आपण जनशक्तीचा वापर करणार होतात, धनशक्ती वापरणारच नव्हतात.
मी जनतेच्या भरोशावर, कार्यकर्त्यांच्या जीवावर मी ही निवडणूक लढवित होतो. काही मोजके 5-7 कार्यकर्त्यांना विचलित झाले, त्यांना समोरच्या उमेदवाराकडून फोन आले, काही आलं असेल किंवा तुम्ही जर अशी लढाई पैशांनी लढत नसणार तर तुम्ही निवडणूक हारणार आहेत, म्हणून तुम्ही आम्हाला अप्रोच व्हा, म्हणून काही लोक इकडे तिकडे गेलेत. त्यांचा आता मीटिंगमध्ये आमचा उहापोह होईल काय तो.
मध्यंतरी अशी चर्चा आली की आपल्याकडे काही आर्थिक व्यवहार झालेला होता, त्यातून काही रक्कम येणार होती आणि तो काही फसला असं काही,
नाही नाही, असाही आर्थिक व्यवहाराचा विषय नाही आहे तो, असं काही नाही आहे. माझं आर्थिक आहे, जो काही खर्च आहे तो दिसतो आहे. माझा वाढदिवसाला प्रचंड लोक आले. नंतर मी वेगवेगळे 6 मेळावे घेतले निवडणूक लागण्याच्या आधी, म्हणजे प्रत्येक जिल्हा परिषद गटाला मेळावा घेतला. नंतर आमचे सांस्कृतिक कार्यक्रम देखील झाले. माझ्या महिला आघाडीकरता मी गाड्या दिल्या, मी स्वतः रॅल्या केल्या, माझ्या पुतण्यांनी रॅल्या केल्या, संजय नानांनी पूर्ण शहरामध्ये, दोघं शहरामध्ये रॅल्या काढून बरोबरी प्रचार. आम्ही लोकांच्या दारोदारी जाऊन, आदिवासी वस्ती असेल, दलित वस्ती असेल, गावाचं सगळा भाग असेल, सगळ्याकडे जाऊन गल्लीत जाऊन मतदान मागितलं. पण आमच्या समोरच्या विरोधी उमेदवार जे काही निवडून आले असतील त्या लोकांनी घरी बसून त्यांच्या कार्यकर्त्यांकरवी काहीतरी त्यांना आमिष देऊन त्यांचं मतदान घेतलं.
म्हणजे विरोधकांची खेळी असावी का?
ते घरी बसून मतदान मिळवलं पैशांची, आणि आम्ही विनंती करून देखील आम्हाला मतदान मिळालं नाही.
विरोधकांची खेळी समजावी का?
खेळ नाही, त्यांनी त्याचा वापर केला, आर्थिक वापर केला, आर्थिक वापर केला.
आणि जनशक्तीचा वापर केला. मग आता ठीक आहे, विधानसभा संपलेली आहे, तर आता पुढील जी येणारी निवडणुका असतील, जिल्हा परिषद असतील, नगरपालिका असतील, पंचायत समिती असतील, तर आता आपण ताकद करणार
या सर्व कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. मी कार्यकर्त्यांसाठी भक्कमपणाने त्यांच्या पाठीशी उभे राहील. जे जे कार्यकर्ते माझ्या माध्यमातून नगरपालिकेला किंवा पंचायत समिती, जिल्हा परिषदला लढतील त्यांना माझ्या परीने मदत करण्याचा प्रयत्न करेल. परंतु जे काही आपण वातावरण आज बघतो आहोत की पैशांचा वापर, मी आता थोड्या वेळापूर्वी बोललो की कार्यकर्त्यांनी सुद्धा ही निवडणूक समजून घ्यायला पाहिजे होती. हा जो काही प्रकार चाललेला आहे, नेते पुरवतील, नेत्यांच्या निवडणुकीपुरतं नेते करतील, परंतु ही सवय जी पुढे लागत चाललेली आहे किंवा जी वाढत चाललेली आहे ही सगळ्या कार्यकर्त्यांना, सगळ्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांना ही घातक ठरणार आहे.
भाऊ. मग आता हे जी परिस्थिती निर्माण झाली, आपण कुठेतरी थांबल्यासारखंच चित्र आहे असं म्हणायला हरकत नाही. आपण ते मानाल ना मानाल तुम्ही, पण
तुम्हाला अजूनही सांगतो, मी थांबलेलो नाही. माझ्या स्लीप, बूथ सगळं गेलेले आहे. बूथ सगळीकडे बूथ लागले, 2-3 ठिकाणी लागलं नसेल, परंतु सगळ्या शहरामध्ये, भडगाव, पाचोरा, पण कमी पडलं म्हणजे मी मतदारांना पैसे नाही देऊ शकलो, बस.
कुठेतरी कमी पडलं फक्त आपण असं. तितकंच राहील. मग आता या ज्या आपले जे पदाधिकारी कार्यकर्ते काही संभ्रमात आलेले आहेत की भाऊ थांबले किंवा ते आर्थिक नाही पुरू शकले किंवा यामुळे मतदार राजाने आपल्याला मतदान नाही केलं, मग आता कुठेतरी अडचणीत आलेले कार्यकर्ते आहेत, त्यांना आपण काय सर
मला एक सांगा, आर्थिक लाभ मी पुरलो असतो, समजा मी पण आर्थिक काही व्यवस्था केली असती असं तुम्ही गृहीत धरा. आता मला एक सांगा की जे शिंदे सेनेचे उमेदवार होते आमदार, ते पण त्यांनी काही मतदारांना काही घरपोच दिलं, हे सगळ्या मतदारसंघाला माहिती आहे. लोकच कार्यकर्ते येऊन आम्हाला आकडे सांगतात की आमच्या गावामध्ये आमदारांचं हे झालं, वैशालीताई उबाठाच्या यांचं हे झालं, अमोल शिंदे यांचं हे झालं, प्रताप नानाभाऊंचं यांचं हे झालं. आकडे लोकांनाही खूप हुशार झाले आहे मतदार, त्यांनी सगळ्यांचे पैसे घेऊन मतांची विभागणी बरोबर केलेली आहे.
मग हे जे संभ्रमात जे आता आपले कार्यकर्ते पदाधिकारी आहेत त्यांना आपण त्यांचा संभ्रम कसा दूर करणार?
फक्त उबाठाचे पैसे होते, शिंदे सेनेचे पैसे होते, अपक्ष अमोल भाऊंचे पैसे होते आणि प्रताप नानाभाऊचे पैसे होते, सगळ्यांनी पैसे दिले. हे लोकच सांगतात आम्हाला, आम्ही नाही बोलत. तुम्ही लोकांमध्ये जा, खेड्यामध्ये चारींचे पैसे आले, पण दिलीप भाऊंचे पैसे आले असं कोणी सांगतं का? नाही सांगणार, कारण की मी दिलेच नाही.
संभ्रम कसा दूर करणार?
लोकांना माहिती आहे की आपल्या गावामध्ये दिलीप भाऊंचे पैसे आले नाहीत, हे लोकांना माहिती आहे.
पदाधिकारी कार्यकर्त्यांचा संभ्रम कसा दूर?
ते आता मिटिंग मी घेईल ना, मिटिंगमध्ये बैठक घेणार आहोत.
म्हणजे आपण एक बैठक घेणार आहात त्यामध्ये सर्व
कार्यकर्त्यांना माहिती आहे, कार्यकर्ते बदनाम होऊ नये म्हणून मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून खुलासा करतो की मतदारांना मी सांगू इच्छितो की मी कोणत्याही कार्यकर्त्याला तुझ्या गावामध्ये तू पैसे देऊन मतदान घे असं कोणालाही सांगितलं नाही. मी त्या कार्यकर्त्याला पैसे दिलेले नाहीत, त्याच्यामुळे माझ्या कार्यकर्त्यावर कोणत्या मतदारांनी नाराज पण होऊ नये, हे तुमच्या माध्यमातून सांगतो.
हा जो जनतेनं कौल दिलेला आहे विधानसभेमध्ये आमदार किशोरआप्पा पाटील यांची या ठिकाणी नियुक्ती म्हणजे निवड झालेली आहे, तर हा आपल्याला मान्य आहे का?
जनतेचा कौल जो काही आज दिलेला आपण पाहतो आहोत, याचं मी सगळं कालपासून मी TV समोर बसलेलो आहोत. संमिश्र अशा प्रतिक्रिया आहेत. मुंबईमध्ये उबाठाचे काही कार्यकर्त्यांनी त्याच्यावर आवाज उठवला EVMबद्दल, परंतु मी असं काही म्हणणार नाही. माझा राजकीय किंवा जे काही इतक्या दिवसापासूनचा माझा अनुभव आहे, मला एक दिसलं की सबंध महाराष्ट्रामध्ये जे काही चित्र आज उभं झालेलं आहे त्यात पाचोरा काही वेगळं नाही आहे, परंतु पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये लाडकी बहिणीची सुप्त लाट या ठिकाणी होती, ती नाकारता येणार नाही.
होतीच
कारण आम्ही त्याचे सर्वे पण आम्हाला आलेले आहेत की जरी पुरुषाचं मत इकडे तिकडे झालं असेल, परंतु महिला भगिनींनी लाडकी बहिणीच्या याला साथ दिलेली आहे आणि ही वरून काही दिसलं नाही, पूर्ण महाराष्ट्राला समजलंच नाही, परंतु आपल्या मतदारसंघामध्ये तोच इफेक्ट कारणीभूत ठरला.
लाडकी बहिणीसोबत
नंतर मग ते काही बाकीच्या गोष्टी आहेतच,
म्हणजेच महिलांच्या साथीने आमदार किशोर भाऊ निवडले.
रक्षाबंधनाचा विषय झाला असेल, साडीचा, किंवा वेगवेगळ्या समाजाच्या लोकांना कसे कसे आम्ही यांनी हे काही साहित्य दिलं नंतर, परंतु एक इफेक्ट आहे की सुप्त लाट लाडक्या बहिणीची होती. हे संबंध महाराष्ट्राने बघितलं, आपल्या मतदारसंघामध्ये तेच झालेलं आहे आणि म्हणून एवढं यश आमदारांना या ठिकाणी मिळालेलं आहे.
घवघवीत यश मिळालेलं आहे. यांना हे जे यश मिळालेलं आहे त्यांना आता या ठिकाणी आमदार म्हणून आपण पाहणार आहोत मतदारसंघामध्ये, तर आपण त्यांना शुभेच्छा देणार का?
त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत, त्यांनी त्यांचं काम करावं. आम्ही मतदारसंघामध्ये जनतेच्या प्रश्नावर सातत्याने लढत राहू. वाघ परिवार हा कधीही थांबलेला नाही. सातत्याने 68 वर्षापासून आम्ही पाचोरा भडगाव मतदारसंघाच्या सेवेत आहोत. कोणाला काहीही बोलायचं असलं तरी ते बोलू देत, आम्ही आमचं काम सुरू ठेवतो. आम्ही लोकांच्या सुखदुःखात जातो. आम्ही अनेक वेळा आतापर्यंत तेच केलं. राजकीय याच्यातून आम्ही कधी सेवानिवृत्ती घेण्याचा विषय आमचा काही प्रश्नच येत नाही. आपण जे व्रत आमच्या वडिलांनी आम्हाला दिलेलं आहे, सामाजिक वारसा आम्ही जपतो आहोत. आपण पाहाल की जिल्ह्यामध्ये अनेक राजकीय लोक होऊन गेले, त्यांचे कुटुंब देखील आपण पाहिले असतील. ज्याला ज्याला ज्याची आवड असेल तो करतो. आम्हाला आवड आहे, आम्ही ते करत राहणार. नगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहे, अनेक कार्यकर्ते आमच्याकडे अजूनही जिव्हाळ्याचे कार्यकर्ते आहेत, त्यांना आम्ही सांभाळण्याचं काम करू, त्यांना प्रोत्साहन देऊ आणि सातत्याने लोकांमध्ये राहून जनतेचे प्रश्न कसे सोडवता येतील, जे ज्या ठिकाणी अडचणी असतील, प्रश्न असतील त्या ठिकाणी जाऊन मग ते तहसील ऑफिसला असतील, प्रांत ऑफिसला असतील, पोलीस स्टेशनच्या संदर्भात काही लोकांना अन्याय झाला असेल किंवा कोणाचे प्रश्न असतील, MSCBच्या संदर्भात असतील, हे सोडवण्यासाठी मी व माझे कार्यकर्ते, माझे
भाऊ, आपल्या नावात वाघ आहे, तर वाघ जसा काही वेळेला दोन पाऊल मागे हटतो आणि पुन्हा शिकार करण्यासाठी तसंच काही हा प्रकार आहे
पोल हटोल तसं काही नियोजन नाही. लोक आता मला कालपासून जेव्हा निकाल लागले, निकाल लागल्यापासून माझे कार्यकर्ते 2 दिवस थोडे नाराज झाले की भाऊ आपण थोडंसं जर असं केलं असतं तर असं झालं असतं. परंतु काल निकाल लागल्यानंतर मला अनेकांनी फोन करून सांगितलं की तुम्हाला हे कसं समजलं, तुम्ही थांबले म्हणजे तुम्हाला असं काही माहिती होतं का? मला हे लाट काही मला माहिती नव्हती, परंतु माझा सर्वे मी जो सर्वे करून आलेला होतो त्या सर्वेमध्ये मला जे काही कळालं की वातावरण फार काही अनुकूल नाही, सरकारच्या बाजूने कौल जातोय, म्हणजे युतीचा महायुतीच्याच बाजूने कौल जातोय.
नाही? मग ही जो तुम्ही वापर केला आपला अभ्यास, हां हां हां,
आपल्या मतदारसंघामध्ये तीच परिस्थिती होती. त्या सर्वेमध्ये क्लिअर कट दिसतंय चित्र की मतविभागणी आमदारांबद्दल नाराजी होती, परंतु ज्या महिला भगिनी आहेत त्यांच्या माध्यमातून हे सगळं कव्हर झालेलं आहे.
म्हणजे आपण जो राजकीय अभ्यास आपला होता जवळजवळ 20-25 वर्षांचा, या 35 वर्षांचा आप्पासाहेबांपासूनचा, तो आता कुठेतरी कामात आला आणि जे काही चुरडा होणार होता, कार्यकर्ता असेल, आपला आर्थिक असेल, कार्यकर्त्यांची
35 योग्य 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 वेळी योग्य वेळी योग्य निर्णय अशी प्रतिक्रिया लोकांमधून येते.
झालेला आपण आणि कार्यकर्ते देखील त्याला सोबत आहे आपल्यासोबत,
हो, कार्यकर्त्यांचं तर मला कालपासून फोन आले, काल दिवसभरामध्ये भेटी घेतल्या की
की जे झालं ते चांगलं झालं. नक्कीच आपल्यासोबत दिलीप भाऊ वाघ आहेत, यांच्याशी आपण चर्चा केलेली आहे आणि यांनी हा जो निर्णय घेतला म्हणजे थांबले नाही, ते लढलेच आहे, मात्र जनशक्तीच्या विरोधात धनशक्ती हिचा वापर करायचा नाहीये, जनशक्तीच्या आणि मतदार राजाला सोबत घ्यायचं आहे आणि तरच ही निवडणूक लढायची आहे. आणि लढत असताना जर आपण कुठेतरी थांबलो संपलो, हरलो असं होऊ शकतं. त्यामुळे कुठेतरी त्यांनी धनशक्तीचा वापर मनात नसल्यामुळे तो केलेलाच नाही आहे. आणि त्यांचा जो निर्णय आहे तो आता म्हणजे सर्वांना जो त्या निर्णयाबाबत स्वागत पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आणि मतदार बंधूंनी केलेलं दिसतंय. आणि पुन्हा ते ताकदीने या ठिकाणी मतदारसंघामध्ये पुढच्या येणाऱ्या सर्वच निवडणुकीमध्ये ते भाग घेऊन लढणार आहे. कार्यकर्त्या आणि पदाधिकाऱ्यांच्या पाठीशी राहणार आहेत. मतदार बंधूंच्या आपण समस्या देखील सोडवणार आहोत. तर मतदार बंधू जे आहेत, समजा बंधू भगिनी जो मतदार राजा आहे त्यांना आपण आता काही शेवटचं काय आवाहन करणार?
शेवटचं मी एकच सांगेल की ज्या पद्धतीने ग्रामीण भागातील किंवा शहरामध्ये मतदानाची प्रक्रिया झालेली आहे ते जरा विदारक असं चित्र आपल्या मतदारसंघामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतं आहे. आणि असंच जर चाललं तर जे आपल्या काही अडचणी असतील, काही समस्या असतील, या सोडवणूक करण्यासाठी आपण जो कोणी लोकप्रतिनिधी निवडला आहे त्याला आपण अडवू शकत नाही. जो बोलण्याचा किंवा जी ताकद दाखवण्याचा जो अधिकार आपला आहे तो कुठेतरी लवचिक होऊन जातो. आणि जी जिद्दीने आपण भांडू शकतो की लोकप्रतिनिधी आमच्याकडे येत नाही, काम करत नाही, आणि जर आला तर त्याला जाब विचारण्याची जी काही एक रुबाब लागतो तो रुबाब कुठेतरी कार्यकर्त्यांनी, म्हणजे जे कोणी कार्यकर्ते असतील किंवा मतदार असतील त्यांनी तो गमावल्यासारखं होऊन जातं. आणि अशीच परिस्थिती मी एक काल परवा एक व्हिडिओ आपल्या सोशल मीडियामध्ये बघितला, एक सिनेमाचा, एक कुठल्या तरी सिनेमाचा तो व्हिडिओ आहे साऊथच्या पिक्चरचा, की त्याच्याकडे कोणीतरी गरीब लोक काम घेऊन जातात आणि तो डायरेक्ट सांगतो की तुम्ही काही मला फुकट निवडून दिलं नाही आणि तुम्ही जर मला मतदान केलं तर तुमचा फोटो मी कुठे लावू का? तुम्ही मी तुम्हाला मोबदला दिलेला आहे आणि 5 वर्षापर्यंत मी तुम्हाला खरेदी केलेला आहे. अशा पद्धतीचा तो एक व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ सोशल मीडियावर मी बघितला आणि त्या व्हिडिओमधून मला आठवण आली की खरोखर जेव्हा एखादी आता अशी परिस्थिती आहे की काही लोक छोट्याशा याच्यामध्ये भांड्यांचा सौदा करतात, कोणी कशाचा सौदा करतं, कोणी म्हणतं आम्हाला कार्यालय बांधून द्या, कोणी म्हणतं आम्हाला कमान बांधून द्या. हे जे काही चाललं आहे सामूहिक कार्य याच्याकरता काही एखादा निधी किंवा हे मागणं ती बाब वेगळं आहे. परंतु आपण बघितलं असेल की मी गेले अनेक चार, मी तुम्हाला सांगितले अनेक निवडणुका लढलो. पहिली निवडणूक अशी आहे की रात्री 11 वाजेपर्यंत मतदान झालं. काय कारण आहे?
नक्कीच, म्हणजे मतदार राजा उशिरा निघाला.
जर सगळ्या नाही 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 काही उमेदवारांचं जे काही असेल फॉर्मॅलिटीज ती पूर्ण झाली, ती माझ्याकडून झाली नाही आणि म्हणून काही मतदार वाट बघत होते. हे चित्र वेगळं आहे. मी मतदानाच्या दुसऱ्या दिवशी जेव्हा मी कार्यकर्त्यांसह चर्चा करत होतो तेव्हा मी बोललो की निवडणूक आयोगाला खरोखर आता पत्र लिहिलं पाहिजे की तुम्ही सकाळी 9 पासून तर 1 वाजेपर्यंत मतदान ठेवा आणि 1 ते 5 गॅप द्या आणि 5 वाजेपासून तर रात्री 11पर्यंत 2 शिफ्टमध्ये मतदान झालं पाहिजे.
म्हणजे
अशा प्रकारची
म्हणजे म्हणजे उमेदवारांना संधी द्या, वेळ द्या, त्यांना त्यांचं काय असेल ते स्वतः करू द्या,
हा जे काय असेल ते असाच त्याचा उपयोग झाला. कारण की निवडणूक अधिकारीसुद्धा जे निवडणुकीच्या ड्युटीवर जातात ते बिचारे कोणीतरी शिक्षक, रेव्हेन्यूचे कर्मचारी असतील, पाटबंधाऱ्याचे सगळे कर्मचारी असतात, त्यांना रात्री रात्री 12-11 वाजता तर मतदान संपून त्यांना 1 वाजेपर्यंत पॅकिंग करून सकाळी 4-4 वाजता त्यांनी रिपोर्टिंग किंवा ते मतदान केंद्राचं जे सगळं आहे ते तहसीलला सोपवलेलं आहे.
त्यांना बी आरामाची आवश्यकता आहे.
2 लोक हृदयविकाराच्या झटक्याने निवडणूक प्रक्रियेमध्ये कर्मचारी या ठिकाणी वारलेले आहेत.
नक्की.
हा ताण त्यांनासुद्धा पडलेला आहे कर्मचाऱ्यांना. आणि म्हणून ही जी काही सिस्टीम आहे, हे काही चाललं आहे, 11 वाजेपर्यंत रात्री मतदान, म्हणजे सकाळी मतदान 7ला सुरू होतं, संध्याकाळी 6ला संपतं. एवढ्या वेळामध्ये लोक मतदानाला आले नाहीत याचं कारण देखील आपण शोधली पाहिजे.
म्हणजे अजून जनजागृती करण्याची आवश्यकता वाटते.
फार आवश्यकता आहे, फार आवश्यकता आहे.
निवडणूक आयोगाने काहीतरी अजून जनजागृती केलीच पाहिजे.
निवडणूक आयोगाने केली पाहिजे आणि आपण केली पाहिजे, नेत्यांनी केली पाहिजे. परंतु काही धनाढ्य नेते किंवा भांडवलदार लोक जेव्हा राजकारणात येतात किंवा जो काही असा पैशांचा वापर होतो. आज मी शेतकरी कुटुंबातून आहे, माझ्या कोणत्या फार मोठ्या कंपन्या, फॅक्टऱ्या काही नाही.
नक्कीच. जनतेने बघितलं आपला सर्वसामान्य जनतेसोबत आहे.
आणि आपण समोर बघितलं असेल की भांडवलदार लोक माझ्यासमोर होते, जे कोणी अजून नाचले त्यांना अदृश्य शक्तींनी त्या ठिकाणी मदत केली आणि कोणाकोणाला किती किती रक्कमचं मदत मिळाली हे देखील लोकच चर्चा करतात. आम्हाला काही माहीत नाही, मला कोणती मदत येणारी नव्हती. मी 16वर निवडणूक लढलो, इथपर्यंत खर्च करण्याची ताकद, खर्चाची ताकद जिथपर्यंत होती तेवढा खर्च आपण केला.
आपल्या पाठीवरती मोठ्या जो नेता आपण म्हणतो त्यांची
त्यांचे आशीर्वाद आहेत, ते कसे आहेत की त्यांची की तुम्ही राजकारणामध्ये यशस्वी व्हा, तुमच्या पाठीशी आम्ही आहोत, पक्ष पाठीशी होता इतके वर्ष, यावेळेस अपक्ष लढावं लागलं, या गोष्टी आहेत. पक्ष नेते लोक, आता मी आज सरकार कोणाचंही उद्या आम्ही माजी आमदार म्हणून त्या ठिकाणी काम केलेलं आहे. उद्या महायुतीचं सरकार झालं किंवा महाविकास जवळजवळ आता महायुतीचंच होतं आहे आणि म्हणून माझे काही राजकीय संबंध आहेत. मग ते आता गिरीश भाऊ मंत्री असतील, अनिल दादा मंत्री असतील किंवा गुलाब भाऊ मंत्री असतील, मी माजी आमदार म्हणून माझे काही मतदारसंघाचं काही सार्वजनिक काम असेल तर मी त्या लोकांना जाऊन भेटू शकतो. असं नाही की आमचे फारच काही भांडणं झालेले आहेत, असं नाही आहे.
आपण शरदचंद्र
ज्या काही अडचणी योग्य असतील त्या सोडवण्यासाठी मंत्री महोदय देखील मागच्या काळात सहकार्य केलेलं आहे. अजूनसुद्धा काही शासन दरबारी आपलं काम आहे. एक माजी आमदार, मला मंत्रालयात जायला प्रवेश लागत म्हणजे काही हे लागत नाही, मला सहज प्रवास मिळतो. माझ्या आमदारांना तेवढी सरकारने एक सवलत दिली आहे की तुम्ही येऊ शकतात, भेटू शकतात, सचिव लेवलला भेटू शकतात, मंत्र्यांना भेटू शकतात. त्याच्यामुळे मी 5 वर्ष अशा अनेक कामं आहेत.
की मी ते सरकारच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केला. कोणाचं दवाखान्याचं अडचण असेल तर त्याला मदत मिळवून देण्यासाठी काम केलं. MSCBच्या संदर्भात काही आपली कामं असतात ती इथल्या इथे स्थानिक पातळीवर केले. मुंबईच्या लेवलची काही कामं असतात तर ते आमचे, ठीक आहे, मी लोकप्रतिनिधी झालो नाही, परंतु मी माझी लोकप्रतिनिधी असल्याने मी सरकारमधले कोणीही मंत्री असो, आता जे काही मंत्रिमंडळ होईल, ज्या डिपार्टमेंटला काम असेल त्या डिपार्टमेंटला मी माझं पत्र देऊन काही कामं प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो आणि येणाऱ्या काळामध्ये ते करत राहील.
नक्कीच. तर सध्या आता आपण ज्या पक्षासोबत इतक्या वर्षांपासून काम करीत होतात, मात्र परिस्थिती बदलली, वेळ बदलला आणि आपल्याला अपक्ष जावं लागलं. तर आता या परिस्थितीमध्ये आपल्याला काही कोणत्या मोठ्या वरिष्ठांकडून काही फोन संदर्भात काही संपर्क झाला?
काहीच संदर्भ नाही. आता माझी ह्या आठवड्यामध्ये कार्यकर्त्यांची बैठक होईल. कार्यकर्त्यांची बैठक झाल्यानंतर आपण सगळी चर्चा विनिमय करू. येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीनं काम करायचं, रणनीती आज पुढच्या काळातली ठरवली जाईल.
रणनीती ठरवायची. नक्कीच. आपल्यासोबत दिलखुलास चर्चेमध्ये सहभागी होते माजी आमदार दिलीप वाघ तथा अपक्ष उमेदवार पाचोरा वडगाव मतदारसंघाचे दिलीप ओंकार वाघ यांनी पूर्णतः ताकदीने लढण्याचा प्रयत्न केलेला होता. मात्र काहीतरी कुठेतरी थोडासा संभ्रम निर्माण झाला आणि त्यांना थांबावं लागलं. मात्र त्यांनी त्यांची राजकीय अभ्यास म्हणा, काही इतर काही त्यांना सुचलेलं ऐनवेळेला काही विषय म्हणा, त्याच्यातून त्यांनी नक्कीच स्वतःला आणि कार्यकर्त्यांना सावरलेला आहे. आणि हा ऐतिहासिक निर्णय लागणार होता ही चुणूक त्यांना भासलेली, त्यांना दिसून आली आणि ठरल्याप्रमाणे सर्व काही जसं व्हायचं होतं तसं झालेलं असं त्यांचं मत आहे. आणि या माध्यमातून ते आणि कार्यकर्ते पदाधिकारी सावरलेले आहेत. मतदार राजा देखील त्यांच्या सोबतीला भविष्यात असणार आहे. ते बैठका घेऊन कार्यकर्ता पदाधिकारी मतदार राजाचा संभ्रम दूर करणार आहेत आणि नक्कीच पुढे येणाऱ्या सर्व निवडणुकीमध्ये ते ताकदीने त्यांनी लढावं असंच आम्ही देखील आमच्या माध्यमातून आपणास सांगतो आणि शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.